नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आत्ताच झालेले फॉर्च्युनर मैदानात श्रीनाथ केसरी मैदानामध्ये मथुरनं गुलाल घेतला. त्याच्यामुळे प्रेक्षक मित्रांनो आतुरतेत आहेत की मथुर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, चांगल असे मैदान गाजवल, भरपूर अशा टीका केल्या होत्या, त्या टीकेना उत्तर दिले आणि राहुल भाई पाटील यांच्या इजतीवर जेव्हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा मित्रांनो मथुर हा उत्तर देतोच. आणि फॉर्च्युनर मैदानामध्ये वाघानं पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केलं. तर आता आपल्या सर्वांचा लाडका मथुर उद्याच्या किन्नई महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार का? तर मित्रांनो, मथुर मुंबईला दाखल झाला आहे. मथुर या मैदानात येणार नाही, मथुर मुंबईला दाखल झाला आहे. तर कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, मागच्या वर्षी जे मैदान गाजवलं होतं वडकी हिंद केसरी मैदान, डायरेक्ट त्याच मैदानात मथुर आपल्याला घाटावरती पळताना दिसेल असं वाटतंय. त्याच्या आधी मित्रांनो मित्रांनो मुंबईमध्ये बिनजोड असतात, टॉपच्या बिनजोड शर्यती होत असतात, तिकडे मथुर आपल्याला दिसेल, परंतु डायरेक्ट वडकी हिंद केसरीलाच मथुर दिसेल असं वाटतंय. चला तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.